इथे बघा, मी समोरच्या गळ्याची मार्किंग करून घेत आहे. आता मी ते प्रिंटेड गळा हा जिथपर्यंत दिलेला आहे त्याच्या थोडी वरूनच घेत आहे, कारण गळा हा फाकता होऊ नये त्यासाठी. पान आकाराचा शेप आहे त्या गळ्याला, तसंच आकार देऊन घेत आहे. आणि समोर साडेतीन इंचचं शोल्डर घेतलेला आहे आणि गळा रुंदी ही अडीचच घेतलेली आहे. आता बघा, जसं मटेरियल वरचं आहे तसंच सेम ठेवत आहे त्याच्यावरती आणि गोल राऊंड घेत आहे करून मोंढ्याचा भाग. जसं आहे तसं ड्रॉ करून घेत आहे आणि मार्जिनही घेत आहे त्याच्यावरती. फुल मार मार्जिनसोबतच मार्किंग करून घेत आहे. बघा कशा प्रकारे मार्जिन देऊन मी केलेलं आहे.
मी डाचाची लांबी बघत आहे. डाचाची लांबी ही म्हणजे एकवीस असते, पूर्ण एकवीस असते. बघा, गळा रुंदीपासून खालचा भाग घ्यायचा, सीटच्या घ्या सीट असते ना तिथपर्यंत आपला ते डाचाची लांबी असते, जसे की मी मारून घेतलेली आहे आता ती. आता इथे मी कट करून घेत आहे. कोणाला जर डिटेल व्हिडिओ हवा असेल तर कमेंट करा. परत एक डिटेल असा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईन, जेणेकरून जे बघून तुम्ही परफेक्टली असं कटिंग करू शकाल. हा व्हिडिओ बघूनही परफेक्टली करू शकता, फक्त स्किप न करता बघा, जेणेकरून सगळं काही लक्षात बसेल. आणि जे कोणी नवीन असेल चॅनलवर, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, लाईक करा, कमेंट करा. इथे बघा, आता मागचा भाग मी राऊंड करून घेत आहे, पूर्ण ड्रॉ करून घ्यायचा. समोरचा पार्ट आपला कट करून झालेला आहे, त्यावरून आपण मागचा पार्ट हा कट करून घेणार आहोत. इथे बघा, मी त्यावरती पूर्ण असा समोरचा पार्ट ठेवलेला आहे आणि त्याच्यावर राऊंड करून घेत आहे. राऊंड म्हणजे आपल्याला माग मोंढ्यामध्येच थोडंसं वाढवावं लागतं, बाकी ॲक्युरेट जसं आहे तसं. आणि याला समोरच्या पार्टला लेस आलेली आहे, त्यामुळे समोरचा पार्ट काही आपला दोन इंच जो एक्स्ट्रा स्टिच करण्यात जातो ना तो नाही जाणार, त्यामुळे मागचा थोडा दीड इंचही वाढून घ्यायचा असतो. इथे बघा, मी पूर्ण ॲक्युरेट जसं आहे तसं मार्किंग करून घेत आहे. आणि राहिला आपला मोंढ्याचा भाग, तर थोडा अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं असतं ते. बघा, मी जसं घेतलं तसं आणि ॲक्युरेट जसं आहे तसं. आणि मागचा गळा आपला जेवढा वाढून घ्यायचा तेवढा घेता येते आपल्याला. आता इथे बघा मी मागचा गळा घेत आहे. जास्त काही डीप घेणार नाही आहे मी, सहा सात असेल, सात आहे बहुतेक, आणि गोलच घेत आहे. आता मी ते कट करून घेईन. इथे मी पूर्ण कट करून घेत आहे. बघू शकता तुम्ही मी कशा प्रकारे कट करत आहे. इथून मी आता मुंडा कट करून घेत आहे. थोडा अंधार पडलेला आहे, त्या कॅमेऱ्याच्या भोवती होते मी, त्यामुळे तरी दिसत असेल तुम्हाला मी कट करताना. हे बघा पूर्ण मुंड्याचा भाग कट करून झालेला आहे. बघू शकता तुम्ही फायनली कटिंग झालेली आहे पूर्ण. अशा प्रकारे तुम्ही टॉपची कटिंग करू शकता. आता राहिली स्लीवची कटिंग. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यासाठी धन्यवाद सर्वांचे. आणि आपण मागचा गळा कट करून घेणार आहोत आणि व्हिडिओ इथंच थांबवणार आहोत. Thanks for watching video.